ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल व भारतीय सैन्याच्या गौरवाबद्दल आज कडा शहरातील द्वारका प्रतिष्ठानच्या वतीने प्राध्यापक अविनाश भवर यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. तीनशे साठ फुटाचा तिरंगा व साडेतीनशे विद्यार्थ्यांच्या सहभागाने तसेच कडा शहरातील प्रतिष्ठित नागरिकांच्या उपस्थितीत कडा शहरात ही रॅली काढण्यात आली. रॅलीची सुरुवात द्वारका प्रतिष्ठानाच्या मुख्य कार्यालयापासून झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास देखील पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. द्वारका प्रतिष्ठानाच्या वतीने गेल्या पंचवीस वर्षांपासून सामाजिक व शैक्षणिक क्षेत्राच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असते. ही माहिती द्वारका प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष प्रथमेश भवर यांनी झुंज मराठीशी बोलताना दिली आहे. काय म्हणाले ते पहा सविस्तर. झुंज मराठीसाठी कॅमेरामॅन अनिल मोरेसह संदीप जाधव, कडा, आष्टी.
नमस्कार, मी प्रथमेश अविनाश भवर, उपाध्यक्ष, द्वारका प्रतिष्ठान. बलशाली भारत हो, विश्वात शोभुनी राहो, ह्या मूल्यांवरती गेले पंचवीस वर्ष द्वारका प्रतिष्ठान काम करतीये. आज तेवीस जून दोन हजार पंचवीस, ऑपरेशन सिंदूरला पूर्ण होऊन दोन महिने पूर्ण झाले. ह्या ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल, भारतीय सेनाच्या गौरवाबद्दल आज कड्यामध्ये द्वारका प्रतिष्ठानमार्फत भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. प्राध्यापक अविनाशजी भवर यांच्या मार्गदर्शनाखाली तीनशे साठ फुटांचा तिरंगा आठ साडेतीनशे मुलांचा सहभागाने व कड्यातल्या प्रतिष्ठित नागरिकांच्या सहभागाने ही रॅली पूर्ण झाली. रॅलीची सुरुवात द्वारका प्रतिष्ठानच्या मुख्य कार्यालयापासून सुरुवात झाली. रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चौकामध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्याला मानवंदना, पुष्पहार अर्पण करून ग्रामपंचायतमध्ये दाखल झाली. तिथनं रॅलीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जाऊन महाराजांना पुष्पहार अर्पण करून मानवंदना दिली. ह्या सर्व रॅलीत जे पण गावाचे प्रि व्यक्ती, नागरिक यांचा सहभाग होता, त्यांचे सर्वांचे आभार. आणि द्वारका प्रतिष्ठान गेले पंचवीस वर्ष झाले सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असे विविध कार्यक्रम भरवत असते की ज्याने ह्या देशाला फायदा होईल. आज या कार्यक्रमाची दखल झुंज मराठी चॅनलनी घेतली आणि गाव गावातल्या प्रतिष्ठित नागरिकांनी जो सहभाग घेतला, जो सहकार्य केलं, त्याबद्दल मी द्वारका प्रतिष्ठानचा प्रतिनिधी म्हणून सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.